सोपी गोष्ट संत महात्म्यांनी सांगितली. संत महानुभाव सांगतात, मन करारे प्रसन्न सकळ सिद्धींचे कारण. सगळ्या सिद्धी तुमच्या आपल्या दारी येतील आणि त्यातल्या त्यात मोठी सिद्धी म्हणजे गोविंद गोविंद. मना लागली या छंद मग गोविंद ती काया आणि भेद नाही देवा तया. देवात आणि आपल्यात भेद पाडणार जर कोणी असेल तर ते फक्त मन आहे. मन जिकडे धावतं तिथे जर आपण धावत बसलो तर मग मात्र आपल्याला
मन वळाल वळाल.
बस होई जाऊ दे.
शिरा वाढता वाढता जर आवडना आणि आख वाढा चालच ना मग नाही का.
हो बुरा बोलू नका. कधी राहू द्या, होईल ते आपलं.
मनाचा जो विचार आहे तो साधू महात्म्यांनी सांगितला की बाबा मनाला दुसरा तिसरा चाळा लावू नका. मनाला चाळा लावायचा असेल तर तो फक्त स्वरूप ज्ञानाचा चाळा लावा. कारण मन वढाड वढाड उभ्या पिकातल ढोर, कितीही हाकला त्याले फिरी येत पिकावर. पिकावर येणार ते मन, मनरूपी वढाड असलेली वासना तुम्हा आपल्याला परत देवापासून वंचित करते, जीवाकडे नेते. आणि जीवाकडे न जाता जर का तुम्ही त्या साधूंच्या बोधावर राहिलात तर देव बनण्यात अडचण येणार नाही. अडचण जर येत असेल तर ती फक्त मनाच्या चंचलतेमुळे येते. आणि मनाची चंचलता थांबवण्यासाठी एकमेव वस्तू जर असेल तर ती म्हणजे माझ्या सूत्रा ज्ञानोबांचं, तुकोबांचं, श्रीपाद बाबा रामदास बाबांचं सूत्र आहे. आणि त्या सूत्राने जर गेलो, ज्ञानोबाराय आले, निवृत्ती दादांच्या सूत्राने चालले. आणि सूत्राने चालल्यामुळे देवाला स्वतःला सांगावं लागलं, नामा म्हणे देवा, देव म्हणे नामा पाही, ज्ञानदेव मीच आहे, तो आणि मी नाही दुजा, ज्ञानदेव आत्मा माझा, ज्ञानदेव माझा आत्मा आहे. तद्वत तुम्ही आपण सुद्धा जर का ती साधना केली, साधनावर आरूढ राहिलो तर देवाला तुमच्या आपल्यासाठी सुद्धा सांगावं लागेल, अरे बाबा माझा जो भक्त आहे, निका भक्त आहे, तो माझ्यापेक्षा वेगळा नाही, मी त्याच्यापेक्षा वेगळा राहणार नाही. नादापेक्षा मृदंग वेगळा नाही, मृदंगापेक्षा नाद वेगळा, पेटीपेक्षा नाद वेगळा नाही, नादापेक्षा पेटी वेगळी नाही, टाळापेक्षा नाद वेगळा नाही, नाळात नादापासून टाळ वेगळा नाही. तद्वत जो साधूंचा अंकित जीव आहे त्या साधूंच्या अंकित असलेल्या जीवापेक्षा देव वेगळा नाही आणि देवापेक्षा जीव. किती सोपं आहे. एक अन दोन कितला होईना?
एक आणि दोन दोनच व्हायनात ना. एक महिने एक घेत कितला व्हायनात? एकच राहणार. इतकं सोपं गणित साधूंनी शिकवलं की बाबा हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नोहे ही माया, तू बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया, आत बघ कैचा तो मी तो मी तो मी तो मी तो मी ऐसा.
आत करामात, आत करा.
आत करा मात, आत करा मात, दारुड्याला नको द्यायच्यात आहे प्रमाण. तो म्हणे आत करा मात, मी रोज मात करस आत रोज. हा संध्याकाळी निघणूक मात करायला जा. हा, पण साधू म्हणतात आत करा मात, कृपा करील पंढरीनाथ. हा, भगवंताला एकच गोष्ट आवडते. भगवंत म्हणतात जो माझं भजन करील मी त्याला माझ्यासारखा केल्या वाचून राहणार नाही. अहो सोपी गोष्ट आहे. सामान्य व्यवहारामध्ये आई वडिलांना कोणतं लेकरू जास्त आवडतं? आई बापांचं काम ऐकणार. त्याने जर का आई वडिलांच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या तर वाटणीच्या टायमाला सुद्धा दोन बिघी जास्ती भेटतात. किती? मला माहिती आहे, लाडकं ते आई वडिलांना आवडतं. मग साधू संतांचं लाडकं झाल्यावर देवाला नाही आवडणार?
लाडकी लेक मी संताची हो, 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 माझ्यावर कृपा बहुतांची, कृपा बहुतांची, माझ्यावर कृपा बहुताची,
हो, तुम्ही बना लाडकं कस काय बनता येईल बुवा? नाही का प्रश्न आहे ना आपल्याला, लाडकं कस काय बनता येईल बुवा? संतच ना जागे जावा पटोपटो मुक्कुले हो, लाडकं होईल असं नाही नाही व्हावत ना, तसावर लाडकं व्हावं नाही. साधू महात्मे म्हणतात, आम्ही जो सहज सहज मार्ग सांगितला आहे त्या सहज मार्गाने त्या सहज मार्गाची जोपासना कराल त्याला विसरणार नाहीत. नाही का? बाबा सांगायचे म्हणले, भाऊ तांब्याभर पाणी पाजता आलं तर पाज जा, नाही तर त्याची सुद्धा गरज नाही. पण जो मार्ग आम्ही सांगतो त्याला विसरू. हा, जो विसरले काय होईल? विसरले तया थोर झाली हाली, पचतील खाणी. हा म्हणले तो रस्ता सोडून द्या. खाणीत पचण्याचा रस्ता इथपर्यंत सोसला भोगला, पण इथून पुढे आम्ही जो रस्ता दाखवतो त्या रस्त्यावर निक्या भावाने चाला, मग आम्ही लाडकं म्हणू. पण निक्या भावाने जर नाही चालले,
मार्ग धावून गेले आधी.
तुम्ही कडी खिचडी का गरम गरम खावाडले बट असे तोच पडाय नाही. पिल्या पिल्या तो दूर थांबाडलो होतो आपण. ते आवतले येल काय काढतस ते खुरपण काढल्या बा आपण. भाऊ ते डबा आता ठी द्या ना, आता ठी द्या. आणि लागणीत लागणी तीस राहू दे, देस लागणी आहे तिशा.
मन विचित दबा मग घुशी घेत काय करतो. हा मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा. हा तुम्ही आपण ज्या संसारात वावरतो ना, प्रत्येक बाबतीत गुंथा आहे. इतके गुंते आहेत, सासूल चांगलं म्हणू सासराला चांगलं म्हणू आई बी संकट आहे, उले चांगलं म्हणू का आंडोरले चांगलं म्हणू आई बी संकट आहे, नाही का जिजामाय? मग पोलीसवाली ताईल सासर वाजता कर जा. हा नाही म्हणजे व्यवहार आहे, व्यवहारात गुंथा आहे गुंथा. पण साधू संत म्हणतात आम्ही जो राजमार्ग दाखवला त्या राजमार्गामध्ये कुठल्याही प्रकारे गुंथा नाही, नाही का? आता
अहर्निशी सदा परमार्थ करावा,
अहर्निशी
सदा परमार्थ करावा,
अहर्निशी सदा परमार्थ करावा,
अहर्निशी सदा परमार्थ करावा.
पाय न ठेवावा मार्गे,
पाय न ठेवावा आड मार्गे, पाय न ठेवावा आड मार्गे.
हो आडवाटेने गेलो तर तकलीफ होणार आहे. आता मुक्ती ते ना रस्ता होता अगोदर, गाड्या लागण्यात म्हणजे एराय मागे एराय मागे कितलं वीज आहे, बद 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 बुचक गाडीच ना बरं. हा आता बी तसं, आता बी तसं, आते कधी बी भिन्नाट पयाडा गाडी, कारण राजमार्ग झाला. काय झाला? हा राजमार्गावर सुन सुनसुन चालतं माणूस. तसं साधूंनी राजमार्ग दाखवला. ते म्हणतात तिथे ब्रेकर लागणार नाही, पण आडवाटेने गेले तर परमार्थ नाही केला आणि आडवाटेने निघाले तर लई नुकसान होईल. म्हणून तुमच्या आपल्याकडे उर्वरित आयुष्य असलेलं खूप कमी आहे आणि कमी कमी टाईमामध्ये तुम्हाला आपल्याला ट्वेंटी ट्वेंटीची मॅच खेळायची. कितीची? हा त्या ट्वेंटी ट्वेंटी मामी दहा ओव्हर होई घेता ते समजी लेवाण्यात दात पन्नास हा डोकं दवे वय ना. हा आम्ही ते ओव्हरले बी ऊस काढ देतच नाही, काय करलेतच. आमना बरोबर एक नवर देव येईल पोर देखी ठेवजात काय करेल आमना चालेल चालणार. तो म्हणास तुम्ही कितला बी बनाव गिर बना, तुम्ही वरे काय करा, मी खालतून दवे उगाडसो.
तुम्ही वरे काय करा, मी खालतून दवे उगाडसो. तुम्ही कितीही बनवगीर बनले पण त्याच्या पुढे बनवगिरी चालणार नाही. ते म्हणतात आमच्या रस्त्याने चला, आमच्या रस्त्याने जे जे जातील पुढे गेले ते निधई झाले, जे रस्त्याने गेले ते निधई झाले, त्यांना चिंता राहिली नाही. तुम्ही जाल, तुम्ही निधई झाल्या वाचून राहणार नाही, चिंता राहणार नाही. साधू महात्मे म्हणतात चिंता ती गेली गावा गोकुळा. हा, या गोकुळातून चिंता बाहेर काढायची असेल तर सूत्रच सांभाळावं लागेल. सूत्र सांभाळल्या वाचून चालणार नाही. आणि अशा सूत्राचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी तुमच्या आपल्यापर्यंत ही वस्तू पोचवली. किती उपकार मानावे, किती उपकार मानावे.
सतगुरु जैसा परम हितैषी कोई नहीं संसार में।
परम
सतगुरु जैसा परम हितैषी कोई नहीं संसार में।
सद्गुरु जैसा
कोई नहीं संसार में। सतगुरु जैसा कोई नहीं संसार में। गुरु चरणों में पूर्ण समर्पण, गुरु चरणों में पूर्ण समर्पण, कर हो जा भव पार रे।
सद्गुरु जैसा परम हितैषी कोई नहीं संसार में। सद्गुरु जैसा परम हितैषी कोई नहीं संसार में। अजून सोपं करून सांगतात की बाबा केले उपकार सांगू काय, बाप न करी ऐसी माय. किती उपकार केले, केले उपकार सांगू काय. हो, अनंत उपकार आहेत. आणि साधूंच्या चरणावर हा देह त्यागला ना तरी त्यांचे उपकार फिटणार.
आ काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार,
सद्गुरूंसारखे परमहितेशी या जगात दुसरे कोणीही भेटणार नाहीत. आणि त्यांच्या उपदेशावर जर चाललं तर भवसागर तरून जायला सोपं आहे. त्यांच्या निर्देशाने चाललो तर भवसागराचं पाणी तुम्हा आपल्याला गटांगड्या खायला भाग पाडत नाही. आणि म्हणून काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यांची व्हावे उतराई, ठेवी हा पायी जीव थोडा. नव्हे नव्हे त्याचे पुढचं चरण एक. ते म्हणतात साधूंनी तुमच्या आपल्यासाठी त्यांच्या मोठ्यापणाचा सुद्धा त्याग केला. थोरी व सांडिली आपुली परिसे, नेने शिवो कैसे लोखंडाशी. त्यांनी मोठापणा त्यागला हो. ते म्हणतात आम्ही जरी परीस असलो पण तुमच्यासारख्या आत्मी जीवन लोखंडाला स्पर्श करणं हे सुद्धा आम्हाला भाग वाटतं. म्हणजे काय, आमचा मोठापणा आम्हाला नकोय. कारण त्याला ही ती उपमा सुद्धा तिथे कमी पडते. ते म्हणतात लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरु महिमा अगाध से. अगाध असलेला हा सद्गुरु महिमा आहे. आणि या महिम्याला ज्यांनी जाणलं ते भाग्याचे आहेत. ज्यांच्याकडे सूत्र आलं त्यांनी अनंत जन्माची पुण्याची कमाई इथपर्यंत आणलेली होती. आणि त्या पुण्यप्रतापाने तुम्हा आपल्याला या मालिकेचे संत महात्मे भेटले. दुर्भाग्यवश कोणाला वीस वर्षानंतर भेटले, कोणाला पंचवीस वर्षानंतर भेटले, कोणाच्या आंबाड्या पिकल्या तेव्हा भेटले, पण भेटले.
आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, दास पंढरी राया, दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे. आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे.
इथपर्यंत आलो अगदी बरोबर आहे, पण इथून पुढे आपल्याला मंथन करायची गरज आहे. इथपर्यंत आलो अगदी बरोबर आहे, पण मंथनात आम्ही तुम्ही सगळेजण कमी पडतो. आम्ही पोपट बनलो, तुम्ही परीक्षित बनून गेले. सात दिन मग तीन दिन ऐकतस, चार दिन माको उजाड वाटा होई जातेस. कितल्या चार दिन मा आम्ही पोपट, हा, आणि तुम्ही हा अर्धा परीक्षित, तेव्हा बटे उजाड वाटा होई जाते. पण आम्ही पोपट न बनता शुक बनायला पाहिजे आणि तुम्ही अर्धे परीक्षित न बनता पूर्ण परीक्षित बनले पाहिजे. आणि तेव्हा मंथन होईल. मंथनाने सगळं घडू शकतं नाही का? अगोदर मंथन करायचे, काष्ट काष्टी मंथन केले तेथ अग्नी निपजले, तैसे साधावे साधके साधने, मग होय जीवाची धूळधाणी, परब्रह्म उन्मनी प्राप्त होय. काय होईल त्या वेळेला? देव साध्य होईल. आणि ते जर नाही केलं, आम्ही ऐकून आहोत पण करून अजून नाही, तेवढ्यासाठी करणीय परमार्थ आहे आपला. कसा करणीय? हा, ज्ञानोबाराय म्हणतात करणीय परमार्थ पाहिजे. ते म्हणतात न मंथुनी नवनीता तैसे घे. हा, पण आमचं काय चालू आहे? वाया व्यर्थ कथा चालू आहे.
हा मंथन करावं लागेल. आम्ही काय कर, आमले साधू प्राप्त होईना आणि साधूने सांग मी परीस देस, आम्ही बी परीस लिहिली ना लिहिली ना जाये लागेल कोठी मा टाक दिना, ती बैलतून बी सोनं होत नाही मजारतून बी सोनं होत. कोणती कोठी मा टाक, मजार लटकेले ते परीस तनगेल काय व्हायले गुतेल गुतेल परीस सोनानं बनावाऊ नाही. मग गुताडू नका, काय करा पहिले जाये साफ कर टाका. कोठी मासलं काय करा जाये, आणि जवळ जाये साफ होई ते आत बी कांचन बाहेर बी कांचन.
झाला स्वयं.